वेद तर्क चतुरागमयोग शास्त्रा षडुदर्शनात वसिता नकळे परात्मा तो केवी मी मतिलवाल्प विवेक अंशे वर्णीन सर्व विषया कुळकर्म सत्तु. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. या महाचिंतनीचे जनक परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय श्री बाबाजी यांनी हा अवसर महाचिंतनीचा या ठिकाणी घेतला आणि त्या अवसरानिमित्त आपण सर्व एकत्रित आलोत. तर या महाचिंतनीचा झेंडावंदन ज्यांच्या हस्ते झालं असे आमचे परमादरणीय श्री संतोषदादाजी बिडकर, ज्यांनी या सभेचं उद्घाटन करून दिलं, असे आमचे परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय कविशंकुलाचार्य श्री विद्वांस बाबाजी. आणि त्या पहिल्या सभेच्या सत्रामध्ये काही प्रकाशन सोहळा झाला, काही प्रवचन झालं, त्यावेळेस माझी उपस्थिती नव्हती, पण उशिरा मी या ठिकाणी पोहोचलो, म्हणून मी या सगळ्या आपल्या सगळ्यांची मी माफी मागतो. आणि या महाचिंतनीच्या निमित्ताने आपण सर्वजण ज्या ज्या अवस्थेमध्ये तुम्हाला या ठिकाणी पोहोचता आलं आणि ज्या ज्या अवस्थेमध्ये या ठिकाणी राहता आलं, जसं भोजन घेता आलं, प्रवचन ऐकता आलं, आणि तुम्ही सगळे या ठिकाणी अशा तन्मनतेने या ठिकाणी येता, आणि म्हणून या महाचिंतनीचा अवसर हा असा आनंदित होतो आणि पुन्हा पुन्हा काही लोकांना यावं असं त्या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून या सगळं सर्वजणाच्या सर्वजणाला मी दंडवत करतो. आणि या महाचिंतनेच्या निमित्ताने ज्या काही सभा झाल्या त्या सभेच्या पहिल्या दिवशी गोपालमुनी दादांनी संध्याकाळच्या सभेला चांगल्या प्रकारचं संबोधित केलं. त्यानंतर परमादरणीय श्रद्धेय श्री सारंगधर बाबा यांनी सभेला संबोधित केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी शिर्डे बाबांचं प्रवचन झालं, गोविंदराज बाबाजी ते लांडगे त्यांचं प्रवचन झालं. आणि नंतर मग आपण दुपारून सगळं शहर हे बघितलं आणि आपली चांगल्या प्रकारची शोभायात्रा निघाली आणि त्या शोभायात्रेमध्ये या महाचिंतनीचा आत्तापर्यंत आम्ही झेंडा वंदन केलं, पण झेंडा कधी हातामध्ये घेतला नाही. पण या महाचिंतनीनं पहिला झेंडा माझ्या हातात दिला आणि आम्ही शहरामध्ये गेलो आणि त्या पदयात्रेद्वारे सगळं तीर्थस्थानांचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी आलो. आल्यानंतर संध्याकाळची जी जे सत्र, त्या सत्राला आमचे मानसशास्त्री त्यांनी दहा वीस मिनिट त्यांना दिले, पण त्यांनी त्या वीस पंचवीस मिनिटामध्ये खूप काही असं सांगितलं. असं मीच नाही पण बाबाजीसुद्धा म्हटले आणि बरेच लोकांकडून मी ते ऐकलं. त्यानंतर परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय मकर धकडा निवासी <clears throat> बाबाजी यांनीही यांच्या याच्यामध्ये जे काही काही गोष्टी समजत नाहीत त्या अशा तऱ्हेनं समजून सांगितल्या की श्रीकृष्ण महाराजांचं कशा प्रकारचं वर्णन, श्रीकृष्ण महाराज हे कसे कोणाला भावले आणि त्यांनी कशा कशा लोकांच्या अपत्या असतानाही त्या स्वीकारून त्यांना कसा आनंद दिला हे बाबांनी सांगितलं. आणि खूप एक घंटा कसा निघून गेला कळलं नाही. मला वाटलं सगळे लोक थकून आले आणि थकून आल्यानंतर त्यांचं तेवढं मन मनाचं ऐकण्याच्या स्थितीत नसतील, पण त्या मधल्या काळामध्ये टाळ्या वाजवत असल्यामुळं असं वाटलं की लोकही सुद्धा त्यांनी ते ऐकलं. आणि मग ही सभा संपली. अंजनगाहा आणि आमचे सर त्यांनी जो खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही फक्त जोगरा ऐकतो, पण त्या जोगऱ्याचं खरं वर्णन ते या ठिकाणी त्यांच्या लेखणीतून त्यांनी सांगितलं. देवाने सांगितलं की अनुताप जैसा जोगऱ्याचा आणि त्याग जैसा खीळ गोईचा. दोघांचं वर्णन करताना देवाने सांगितलं की अनुताप जोगऱ्याने जो केला तो कोणी केला नाही आणि त्याग जो केला तो त्या अनुताप अनुताप जैसा जोगऱ्याचा आणि त्याग जैसा खीळ गोईचा. वास्तविक या ठिकाणी दोघालाही ज्ञान नाही, त्या बाईलाही ज्ञान नाही आणि जोगऱ्यालाही ज्ञान नाही, पण पश्चाताप तयार झाला आणि त्या पश्चातापातून त्याची ती भावना तयार झाली. या ठिकाणी ज्ञान कामाचं नाही. ज्ञान असून सुद्धा जर तुमचा अहंकार असेल, तो विचार तुमच्या वृत्ती तशी असेल तर ते ज्ञानही तुमचं कामाचं नाही. या ठिकाणी अनुताप हा महत्वाचा आहे आणि ती महाचिंतनी तुम्हाला पदोपदी अनुताप करायला लावते, पश्चाताप करायला लावते, दुःख करायला लावते. आणि म्हणून तुम्ही आम्ही सगळे त्या संसारिक दुःखाला सोडून या ठिकाणी आल्यानंतर त्याचा अनुताप आम्ही तयार करतो. आणि म्हणून हे सगळे लोक या ठिकाणी मी पाहतो की दुःखी भाषण सुरू असताना त्यांच्या मनाला ते लागतं आणि ते दुःखी होतात, दुःख करतात की खरोखर आम्ही या ठिकाणी येऊन आमचं काहीतरी पापाचं क्षालन झालं असे मनाला समजतात आणि ही भावना या ठिकाणी पाहण्यामध्ये येतं आणि महान कार्य ही महाचिंतनी करते.
त्याग ज्या बाईने केला त्या बाईला काही ज्ञान नव्हतं, ती देवाजवळ आली आणि आल्यानंतर देवाकडे बघून ती मोहित झाली आणि देवाजवळ बसली. आणि त्या बाईचे जे काही होते रखवालदारी करणारे ते आले आणि त्यांनी सांगितलं, म्हटले बाई तुम्ही इथं बसल्या म्हटले आणि सगळं ते तुमचं ताक दूध तूप काय म्हटले सगळं सांडून कुत्र्यांनी टाकलं, गल्लीमध्ये गेलं आणि म्हटले तुम्ही या. आणि मग तिने देवाला विचारलं, देवा म्हटले इथे तुमच्याजवळ काही आणू का, काही लागतं का आपल्याला? देव म्हटले बाई काही या ठिकाणी मला काही लागत नाही. आणि तिने सांगितलं की तुम्ही सगळं म्हटले जसं तुम्हाला करायचं तसं करा. म्हणून देवाने या दोघांची स्तुती केली की त्याग जैसा ही गोईसा. आणि अशा प्रकारचं या चिंतनीमध्ये स्वतः बाबांनी कीर्तन हे सुरू केलं. कीर्तनातून अनेक कीर्तनकार या ठिकाणी तयार केले आणि म्हणून पंथात तरी कीर्तनकार तयार झाले. या अगोदर कीर्तनाच्या कीर्तन कधी ऐकण्यामध्ये माझ्या आलं नव्हतं लहानपणी, फक्त कुमटे बुवाचं कीर्तन एक फक्त मी ऐकत होतो. त्यानंतर कीर्तनकार कोणी आपल्यात नव्हता आणि जुन्या लोकांचं ते काही नव्हतं, ते आपल्या देवधर्मामध्ये वेळ घालवत होते. पण अनेक ही नवीन पिढी जी तयार केली आमच्या बाबांनी या कीर्तनकारा कीर्तनकार रूपानं भरपूर धर्माची सेवा केली. त्यानंतर प्रवचन कसं करावं, प्रवचनाचे सुद्धा बाबांनी अनेक लोकांना प्रवचन शिकवले. मलाही एक वेळा बाबांनी बोलवलं होतं, शिबिर घेतलं होतं, म्हटले ये तुम्ही आणि शिक प्रवचन कसं असतं. पण आमचं जीवन असं ज्याला आपण दडपण म्हणतो, दडपण, आमचं सगळं जीवन दडपणामध्येच गेलं. आमचे गुरु फार कडक होते, त्यानंतरचा काळ कडकच झाला आणि आम्ही या दडपणा दडपणामध्ये शिकण्यापेक्षा आम्ही दबूनच राहून गेलो. पण ज्यावेळी या चिंतनीमध्ये आम्हाला कधी बोलवण्यामध्ये आलं, कधी पाहिलं आणि मग थोडं थोडी कोणी बोलतं कोणी बोलतं, आपणही बोलावं बोलावं अशा अवस्थेमध्ये आम्ही शिकलो, थोडंफार बोलायचं. आणि या महाचिंतनी मला शिकवलं की कसं बोलायचं. आणि म्हणून ही महाचिंतनी मुक्याला सुद्धा बोलायला लावते हे माझ्या पाहण्यामध्ये आहे. आणि मग अशा या महाचिंतनींना प्रवचनकार तयार केले, कीर्तनकार तयार केले, लेखक तयार केले. आणि सगळ्या ज्या ज्या माणसाकडे जे जे गुण असतील त्या गुणाचा उपयोग त्या समाजाला व्हावा हा बाबांचा विशेष प्रयत्न मी त्या ठिकाणी पाहिला. आज नाही, जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून बाबा अनेक लोकांच्या अनेक लोकांना पुरस्कार देऊन सन्मानित करतात हे सुद्धा पाहिलं. तो मित्र आहे का आपल्यापेक्षा लहान आहे की या बाकी गोष्टी काही नाही, असं काही नाही, प्रत्येकाचा सन्मान करावा हा बाबाचा मूळ हेतू त्या ठिकाणी मला दिसला. आजही आमचे ऋषिराजदादाजी भोजने पंचवीस वर्षापासून बिचारे कालनिर्णय आपलं श्रीचक्रधर कॅलेंडर हे लोकांप्रती समाजाच्या ज्या काही असतील आषाढी एकादशी कधी किंवा देवपूजा कुठं, सगळ्या गोष्टीचा उल्लेख त्या ठिकाणी येतो, ती सेवा करत होते आणि म्हणून त्यांचा या ठिकाणी सत्कार बाबांनी केला.
आमचे पूजेकर दादा त्यांनी कष्ट घेऊन ते पुस्तक तयार, लीलाचरित्रावर दोन्ही तिन्ही भाषेमध्ये ते पुस्तक मी काही पाहिलं नाही, पण कसं प्रकाशित केलं आणि त्यांचाही तो सन्मान या ठिकाणी केला. आणि बाबांचा सन्मान तर हा तर सगळ्या लोकांना माहिती की बाबा काय करतात. नव्याण्णव का एकोणनव्वद यज्ञ बाबांचे झाले आतापर्यंत, ज्ञान यज्ञ. एक दोन होऊन माणूस थांबतो, चार थांबतो, पण नव्याण्णव यज्ञ होईपर्यंत बाबा अजून थांबले नाहीत. अशा प्रक भक्कम साथ आमच्या बाबांची बाबांना, बाबांची बाबांना आणि आम्हा तुम्हाला या त्या गोष्टीचा फक्त पाहण्याचा अनुभव येतो. असे भक्कम माणसं या स या महाचिंतनीला येऊन ते त्या तिची हे करतात आणि म्हणून ही महाचिंतनी सुरळीत चालते. महाचिंतनीचं दुसरं वैशिष्ट्य, ती कोणा एका कुळाची राहिली नाही. उपाध्याय शाखेची, कवीश्वर शाखेची, आम पारिमांडल्य शाखेची, असं कोणत्याही शाखेने तिला कधी जवळ म्हणजे दाबून धरलं नाही, नाही कोणाच्या ताब्यात गेली नाही. सगळ्या कुळाचे माणसं या ठिकाणी आणले, सगळ्या कुळांनी हिचं चिन हिचं योग्य कौतुक केलं, मात्र कोणा एखाद्या ताब्यात ही चिंत चिंतनी गेली नाही. आणि म्हणून ही सन्मानाने हिची तेवीस वर्ष गेले, तेवीस वर्ष, एक दिवस जाणं सोपा, पण तेवीस वर्ष या चिंतनेनं काढले. याचं कारण ती ती विचारवंतांना ते घेऊन चालली, लेखकाला घेऊन चालली, त्यांचा सन्मान त्यांनी केला, पण कोणा एका कुळाचा सन्मान बाबाच्या असं काही केलं नाही, कोणाचा अवमानही केला नाही आणि कोणा कुळा कुळाजवळ बी थांबली नाही. आणि म्हणून तेवीस वर्ष जाऊन आता ती रौप्य महोत्सवाच्या तयारीमध्ये लागली. हे आपल्या सगळ्यांच्या मिळून होत असलेलं काम. सगळे जर माणसं तनाने मनाने धनाने या ठिकाणी आले नसते तर चिंतनी कधी कधी थांबून गेली असती. चिंतनीनं एक ठिकाण कधी ठेवलं नाही. अनेक जिल्ह्यात ती फिरली, महाराष्ट्रात तर फिरलीच फिरली, पण ते मागच्या वेळेस कुठं उत्तर प्रदेशमध्ये गेली, गुजरातमध्ये आली. बाबांनी सांगितलं की गुजरातले महाराष्ट्रामध्ये आले, त्यांनी महाराष्ट्राचं वर्णन केलं, पण आमच्या चिंतने महाराष्ट्रातली गुजरातमध्ये आली आणि गुजरातमध्ये येऊन तिनं आपल्या चांगल्या प्रकारचा थाट या ठिकाणी निर्माण केला आणि लोकांना हा हा की लोकांना सांगितलं की आमची चिंतन एका ठिकाणी थांबत नाही, हे महाराष्ट्रात नाही, हिला कोणतंही राष्ट्र नाही ज्या ठिकाणी हिचा हे झाला त्या त्या ठिकाणी पोहोचते आणि लोकांना सन्मानित करते, लोकांना सुखी ठेवते. या सन्मान या चिंतनीचं हे कार्य मी पाहिलं आणि म्हणून बाबांचं जेवढं करावं कौतुक तेवढं थोडं आहे. आज आपण सगळे आता दिव उलट्या दिशेनं जातो आणि म्हणून ऐकण्याची कोणाची मनस्थिती नसते, पण या चिंतनीचे एक वैशिष्ट्य पाहिले मी की लोक आल्यानंतर या ठिकाणून उठत नाहीत, हलत नाहीत, ऐकत राहतात. हे एक या सभेचं वैशिष्ट्य आहे.
कार्यक्रम आम्ही करतो, सांगावं लागतं वक्त्याला, बाबा हो बसा, आम्ही आता दहा मिनिटं बोलणार आहे, बसा. हे सांगण्याची प्रत्येक ठिकाणी पाळी येते, पण या महाचिंतनीतला एकही माणूस हा बाहेर जाऊ शकत नाही. तो सगळं तन्मनानं धनानं ऐकतो. हे एक या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे. अनेक कार्यक्रम होतात, पत्रिका बदलतात, दरवर्षी रुपयाची, पाच रुपयाची, दहा रुपयाची पत्रिका, पण महाचिंतनीची पत्रिका जशी पाहिली मी तशीच. तिला अनेक कार्यक्रम जरी वाढले तरी बारीक अक्षरातच ते सगळे येतील, पण पत्रिका तेवढीच्या तेवढीच ती राहिली. असं एक त्या तेवीस वर्षापासून असलेली पत्रिका महाचिंतनीची. म्हणजे या ठिकाणची जी काही सुनियोजितपणा, शिस्तपणा हा फार मोठा आहे. वास्तविक बघायला गेलं या महाचिंतनीमध्ये बोलायसारखा काही मी वक्ता नाही, बोलायसारखं कोणतं ज्ञान माझ्याकडं नाही, आणि कधी कधी प्रयोजनही मला या गोष्टीचं पडलं नाही. पण मी आल्यानंतर बघितलं, ऐकलं आणि थोडंसं जसं साचतं ना एखाद्या याच्यामध्ये जसं ते थोडं थोडं पाणी साचलं आणि तेवढं मी फक्त बोललो. पण वास्तविक माझी अशा काही ठिकाणी शक्ती नाही या चिंतनाला काय आपण उद्भव करावा, काही सांगावं. कारण काही काही लोकांचं मी वक्तृत्व ऐकलं, असं वाटतं की काय यांचं वक्तृत्व, काय यांची बोलण्याची पद्धत, काय अभ्यास, काय यांचे विचार. आम्ही तर फक्त पाटामध्ये थाटामध्ये गळ्याच्या हारामध्येच राहून गेलो, आम्हाला काही कळलं हा कधी कळावं. या वीस तीस पंचवीस तीस तीस वर्षाचे अभ्यासू माणसं, त्यांचा तो अभ्यास, त्यांचं जे बोलणं, असं वाटतं की आपण याच्या पुढे काहीच नाही, फक्त आम्ही ते पोथीला जावं, पोथी ऐकावी, घोक घ्यावा, घोक पाठ करावा, पाळ घ्यावं, खावं, तिसरं काहीच माहीत नाही आम्हाला. ते आता कळतं की याच्याही पेक्षा काहीतरी बाहेर <laughs> अजून जग आहे, तेही बघा, पहा. पण आपली जी श्रद्धा, आपला जो विचार, आपला जो आचार हा बदलू नका. तर मोबाईल ते कोणतेही काही गोष्टी अशा निघाल्यात की त्याच्यामध्ये माणूस हा बदलून जातो, त्याला वेळ मिळत नाही बोलायला, तितके त्या व्हॉट्सॲपमध्ये गुंगून जातात. आणि म्हणून हे व्हॉट्सॲप सुद्धा तुमच्या कामाचे नाही. प्रयोग थोडाफार करा पण जास्त घेऊ नका, कारण अति त्याचा माती कुठेही अजीर्ण हे होत असतं, म्हणून त्याचा वापर उपयोग जास्त आपण करू नका. धर्म हा आपण विसरू नका, धर्माच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण नित्य पाळा. आणि कधी ऐकतो आम्ही कालच्या भाषणामध्ये की बा भिक्षुकाला काही बोलू नका, ते पारायण काही करू नका, ते तसं काही करू नका. भिक्षुकांना बोलवा, त्यांच्या हातानं पारायण करा. अरे शुद्ध कसं होईल ते घर? लग्नात नका बोलू, पण कमीत कमी अगोदर आशीर्वाद घ्या, हा झाल्यानंतर बी आशीर्वाद घ्या. गुरुच्या ठिकाणी नाही जायचं, जायचं कुठं? आणि म्हणून परमार्गामध्ये आम्ही पाहतो की मोठ्या लोकांना आम्ही घरी का बोलवतो की यांच्या पायानं कमीत कमी आमचं जे काही घर शुद्ध होईल आणि ही आमची वासना. आणि जर आम्ही साधूला जर नाही बोलवलं, नाही पारायण करून घेतलं, मग आणता कोणाला? आज सांगितलं बाबांनी भिक्षुक भेटलेले म्हणून आम्ही बायांना पारायण करायला ठेवलं. भिक्षुकापेक्षाही बायांनी पारायण चालून चांगलं केलं. आणि मग उद्या जर तुम्ही तसं जर सुरू केलं मग आम्ही काय म्हणायचं?
अरे आम्हाला का बोलवलं नाही, आम्ही आलो असतो फुकट. म्हणून बाबा तसं काही करू नका. या बोलण्याच्या ओघ असतात, ओघा ओघा निघून जातो काही, जाऊ द्या. पण आपली श्रद्धा ही भिक्षुकावर नक्की असली पाहिजे, आपल्या साधनावर श्रद्धा आपली असली पाहिजे. योग्य ज्या ज्या वेळेस चांगला चांगला कार्यक्रम तुमच्या घरी असेल त्यावेळेस त्या साधूचं दर्शन, साधूचा आशीर्वाद हा नक्कीच तुम्हाला असा असला पाहिजे. आम्ही काय करतो म्हणणारे सुद्धा तेच करतात, जातात, पाया पडतात, दंडवत करतात, विधी कोणाला नाही. अरे हा विधी देवानं सांगितला तो आम्ही आचरला पाहिजे. हा? आणि जसं सगळ्या काही गोष्टी जीवनामध्ये आपण घेतो तसा जीवनातला आनंदही आपण वेगवेगळा घेतला पाहिजे. एका ठिकाणी तुम्हाला मन करमत नाही म्हणून अनेक देवाने सांगितलं की तुम्ही पारायण करा, स्मरण करा, देवधर्म करा, हा तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. मात्र काही गोष्टी ह्या थोड्याशा मनाला आपण न घेता ज्या विधी आहेत त्या आपण आचरण करा. वास्तविक बघायला गेलं वेळ खूप झाला. बाबांनी सांगितलं की दहा मिनिटं तरी बोल, म्हणून मी कुठून काथून दहा मिनिटं बोललो. पुन्हा कधी मला योग आला तर मी नक्कीच बोलल, पण आता काही तेवढी अवस्था माझी नाही बोलण्याची. की आणि दुसरी गोष्ट अशी, वास्तविक बघायला गेलं या चिंतनीमध्ये आमच्याकडं असे विचार नाहीत, आमचं कोणतं लेखन नाही, आम्ही कधी प्रवाचक नाही. असं असताना सुद्धा या सामान्य चिंतनीच्या सदस्याला बाबांनी हे मानाचं स्थान दिलं आणि म्हणून या बाबां बाबांचं आणि त्या चिंतनेचे जेवढे सदस्य आहेत की जे बाबांना वेळोवेळी पदोपदी सहकार्य करतात, बाबाचं मन प्रसन्न करतात, असे सर्व आमचे महाचिंतनीचे घटक या सर्वांचं सगळ्यांना मी दंडवत करतो. आणि या काही न समजलेल्या माणसाला हे पद दिलं म्हणून मी महाचिंतनीचे आभार मानतो, बाबांचे आभार मानतो. आणि आपल्या सगळ्यांना खूप लांब जायचे आणि पुन्हा कोणी म्हणण्यापेक्षा मीच अगोदर बाईक सोडतो, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
परमपूज्य महंत श्री अर्जुनदाप्पा सुकेणेकर, नाशिक जिल्हा मानव समिती, श्री दत्त मंदिर मौजे सुकेणे, जिव्हाळे, चांदोरी, इगतपुरी तालुका. सर्व.
हॅलो, दंडोत प्रणाम. या ठिकाणी आजचं हे आपलं तृतीय सत्र या ठिकाणी शेवटचं सत्र जे आहे आज संपन्न होत आहे. या आजच्या सत्राचे.